श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि हा व्हिडिओ खास रुपालीताई यांच्यासाठी आहे. रुपालीताई असतील किंवा त्यांच्यासारख्या भरपूर त्यांच्या मनात पण असा प्रश्न असेल की म्हणजे आता मी व्हिडिओ टाकते किंवा भरपूर यूट्यूबर आहेत तर त्यांचे व्हिडिओ बघून असं मनात येत असेल की आपण पण एक यूट्यूब चॅनल चालू करावं. आता मी माझ्या स्वतःचा अनुभव किंवा मी स्वतः यूट्यूबमध्ये कसे आले याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर यूट्यूब हे माझ्या स्वप्नातसुद्धा म्हणजे नव्हतं. मग काय झालं, आम्ही इथं या घरात आलो. मग इथं माझा म्हणजे मन रमत नव्हतं किंवा जीव गमत नव्हता नवीन जागा असल्यामुळे. मग श्रीने आणि त्याच्या मित्राने काय केलेलं तर असे ह्याचे कार्टूनचे वगैरे व्हिडिओ काढण्यासाठी अकाउंट ओपन केलेलं होतं यूट्यूबचं. तर त्याच्यावर ते हे टाकत होते दोघंजण मिळून व्हिडिओ टाकायचे असे कार्टूनचे ते. मग मी काय केलं म्हणजे त्याच्यावरच मी म्हटलं आपण एक दोन व्हिडिओ टाकून बघूया. मग मी सुरुवातीला छोट्या रांगोळ्या देवाऱ्यासमोर काढायच्या. मग मला कसा मोबाईल पकडायचा किंवा ते कसं जोडायचं असते किंवा त्याला एडिट करायला लागते हे सुद्धा माहीत नव्हतं. मी असंच मोबाईल धरला आणि आमच्या देवाऱ्यासमोर रांगोळ्या काढत गेले, स्वस्तिक ओम असं आहे बघा व्हिडिओ चॅनलवर, आणि मग तसं काढत गेले. तो व्हिडिओ टाकला, पण एवढा व्यवस्थित तो व्हिडिओ झालाच नव्हता स सुरुवातीचा, मग त्यामुळे त्याला काही जास्त व्ह्यूज आलेच नाहीत. मग तरी पण मी दुसरा व्हिडिओ आणि परत टाकायचा ठरवलं. मग त्यावेळी काय केलं तर मी पोहे केले. पोह्यांचा व्हिडिओ मी टाकला, पोह्यांचा व्हिडिओ टाकला, त्याला पण एवढे काही व्ह्यूज आले नाहीत. आणि सबस्क्रायबर पण मग मी काय करायचं, इकडं तिकडं ओळखीचे कोण असतील त्यांना सांगायचे की मी ना चॅनल ओपन केले, मला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. मग असं जमा करून मी थोडे सबस्क्रायबर गोळा केले. त्यानंतर काय झालं, मला वाटतं नोव्हेंबर महिन्यातच मी काहीतरी चालू केलेलं ते व्हिडिओ टाकायला. आणि त्यानंतर काय झालं, डिसेंबरमध्ये श्रीच्या पोटात दुखायला आणि अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं त्याचं. मग तिथनं पुढं माझा दोन तीन महिने परत गॅप पडला, कारण मला माझं सगळं लक्ष त्याच्याकडंच, म्हणजे त्याला सारखं खाणं पिणं हे ते, त्यामुळे दोन तीन महिने गॅप पडला. मग त्यानंतर आणि परत दोन तीन महिन्यांनी मला वाटलं की परत आपण व्हिडिओ टाकूया. मग आता काय टाकायचं, तर मग माझं म्हणजे माझं मला असं वाटलं की आपण कोण कुठलं काय आपली माहिती आपलं घर दाखवूया, म्हणून मग तो व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा, मी व माझ्या घराची ओळख असा तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. पण त्यावेळी पण मला माहीत नव्हतं की व्हिडिओ हे एडिट करावे लागतात, मी तसंच व्हिडिओ तो टाकलेला आहे. मग आमच्या इथं राहायला खाली एक सहा नंबरला लेडीज आहे, मग ती ताई ती काय म्हणायला लागली, अगं व्हिडिओ एडिट करावे लागतात, तू तसंच कसं टाकतेस आणि तसं टाकायचं नसतात, आणि जरा यूट्यूबला सर्च करून बघ. मग मी यूट्यूबवर सर्च केलं की यूट्यूबला व्हिडिओ कसे टाकायचे असतात. मग त्यात सगळं म्हणजे ते आलं की असं करा तसं करा. मग मी ते बघून म्हणजे व्हिडिओ एडिट करायला लागले. मग जरा एडिट करताना थोडे म्हणजे एक पाच दहा व्ह्यूज येत होते, ते एक पन्नासभर यायला लागली त्यावेळी, म्हणजे जास्त काय नाहीच, पन्नासभरच यायला लागले, तिथनं पुढं काय नाहीच. तरी पण मग मी व्हिडिओ मला जसं जमल तसं जमल तसं, आणि मोबाईल एकच होता आमच्याकडे, त्यामुळं <clears throat> मग ह्यांनी घरात असले, ह्यांनी कामावर जाताना काही मोबाईल नेत नव्हते, पण ज्यावेळी घरात असतील त्यावेळी मोबाईल घेऊन ते दुकानात जायचे, मग माझं स्टॉपच व्हायचं, माझी कामं आवरायची तोपर्यंत ह्यांनी मोबाईल घेऊन जायचं. मग त्यामुळं व्हिडिओ टाकणं असं कंटिन्यू होत नव्हतं, आठ दिवस, चार दिवस, पंधरा दिवस असा गॅप पडत होता व्हिडिओमध्ये. आणि यूट्यूबमध्ये कसं असतं तर आपलं व्यवस्थित डेली व्हिडिओ हा पडलाच पाहिजे, तर तुमचे व्हिडिओ वायरल होतात, आणि जर तुमचं जर गॅप पडला तर व्हिडिओ हे वायरल होत नाहीत, <clears throat> तुमचं रीच जे असतं ते खाली जातं चॅनलचं. रोज डेली पाच मिनटाचा असून दे, तीन मिनटाचा असून दे, पण व्हिडिओ हा डेली पडलाच पाहिजे तुमचा. कमीत कमी आठवड्यात एक तीन व्हिडिओ तर पडले पाहिजेत. मग दोघांकडे एकच मोबाईल असल्यामुळे कसं व्हायचं तर अजिबात व्हिडिओ ते कधी टाकायला जमायचे नाही जमायचे, आणि घर नवीन असल्यामुळे थोडंसं पैशाची पण चणचण होती, त्यामुळं कसं झालं तर रेसिपी दाखवायला झालं तर व्यवस्थित दाखवायला पाहिजे, साहित्य नसायचं. मग मी तो म्हणजे ज्या सोप्यातल्या सोप्या रेसिपी असतील कमी खर्चात होणाऱ्या त्या तेवढं साहित्य आणायचं. चहाचा मसाला असून दे किंवा कडक चहा, ज्वारीची भाकरी, कोल्हापुरी ज्वारीची भाकरी पण टाकलेली बघा मी, थोडीशी माहिती सांगली. आणि मोबाईलसुद्धा असा आडवा असाच धरलेला, आडवा धरायला नव्हता, उभाच धरलेला, आणि तो व्हिडिओ पण असा छोटाच आलेला आहे बघा, तरीसुद्धा तो व्हिडिओ सगळ्यांना आवडला. त्याला मला वाटते अकरा का साडे अकरा हजार व्ह्यूज आले. तोच माझा व्हिडिओ अजून पण वर आहे. आणि त्या व्हिडिओमधनंच मला पाचशे काय साडेपाचशे वॉच टाईम मिळाला, पाचशे साडेपाचशे तास वॉच टाईम त्या व्हिडिओमधनंच मिळालेला एका व्हिडिओमधनं मला. आणि म्हणजे तो खूपच व्हिडिओ हे झाला, वायरल झाला, खूप छान कमेंट पण आल्या आणि लाईक पण खूप चांगले आले त्या व्हिडिओला. मला मग परत प्रोत्साहन आलं की बाबा आपण, मग मी तांदळाची भाकरी टाकली, परत मक्याची भाकरी टाकली, असं सगळ्या सगळ्या भाकरी मी बाजरीची भाकरी टाकली, सगळ्या भाकरीचे प्रकार मी टाकले माझ्या चॅनलवर. खरं पैशाची थोडी चणचण असल्यामुळे आणि एकच मोबाईल असल्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पडतच नव्हते. तरीसुद्धा माझं मला वाटते वर्ष दीड वर्षात म्हणजे माझा निम्मा वॉच टाईम झालेला. आणि त्यानंतर काय झालं मग, आणि त्यानंतर काय झालं, माझा मोबाईलच खराब झाला. खराब झाला मग परत तो तोच मोबाईल आम्ही वापरत होतो. खरं त्याच्यात व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित येईना आणि म्हणजे काय ते सरळ दिसेना पण व्हिडिओ व्यवस्थित, व्हिडिओ टाकेल तर त्याला व्ह्यूज येणार, म्हणून मी बंदच केलं. मग परत माझा सहा महिन्याचा गॅप पडला. सहा महिन्याचा गॅप पडल्यावर माझा जो वॉच टाईम निम्मा झालेला तो सगळाच गेला, पूर्णच गेला तो. फक्त सबस्क्रायबर तेवढे राहिले. सबस्क्रायबर पण माझे कसं झालं, पाचशे झाले आणि पाचशे नंतर वाढच ना वाढनात. मग मी काय केलं, शॉर्ट व्हिडिओ, जुनी गाणी जुनी गाणी असं शॉर्ट व्हिडिओ टाकले. मग त्याने माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले शॉर्ट व्हिडिओमुळे. शॉर्टमुळेच खरं म्हणजे सबस्क्रायबर वाढतात, पण वॉच टाईम वाढत नाही. मेन वॉच टाईमच असतो आणि सबस्क्रायबर पूर्ण झाले पण वॉच टाईम राहिला. मग आता परत माझ्या मिस्टरांच्या डोक्यात आलं, तू करतेस तर मग घेऊया मोबाईल म्हणून. मग त्यांनी मला घेऊन दिला आता मोबाईल. आता मी मला वाटते दोन अडीच महिने झालं कंटिन्यू व्हिडिओ टाकते, रिस्पॉन्स पण चांगला आहे. आता बघूया तुमच्या आशीर्वादाने आणि महाराजांच्या कृपेने कधी मोनोटाईज होतं. तर रुपाली ताई, तुम्हाला चॅनल चालू करायचं आहे तर करा ताई, फक्त काळजी घ्या. दुसऱ्या कुणाचं काही आपल्या यूट्यूबवर चालत नाही. दुसऱ्याचे व्हिडिओ असतील किंवा बाहेरची गाणी असतील, शॉर्टला चालतात पण लॉंग व्हिडिओला अजिबात चालत नाहीत, कारण त्यांच्या ज्या कम्युनिटी गाईडलाईन्स असतात त्याच्या अंडरखालीच आपल्याला काम करावं लागतं यूट्यूबमध्ये. त्यामुळं त्या गाईडलाईन्स पाळूनच आपल्याला काम करावं लागतं आणि डेली व्हिडिओ पडायला पाहिजेत. आणि मी म्हणत असाल तर काइन मास्टर ॲपवरनं मी व्हिडिओ एडिट करत असते आणि थंबनेलसुद्धा मी काइन मास्टरवरनंच बनवत असते. जर व्हिडिओ टाकला तर नुसता व्हिडिओ शूट करून टाकायचा नसतो, तर व्हिडिओ ते एडिट करावे लागतात. मग तुम्ही काइन मास्टरवरनं करा, इनशॉटवरनं करा, भरपूर असे ॲप आहेत त्याच्यावरनं तुम्ही करू शकता. काइन मास्टरवरनं काय होतं तर त्यांचा लोगो फक्त दिसतो, तो लोगो पण काढता येतो, पण मी काय एवढं म्हणजे त्यात लक्ष दिलेलं नाही आहे, कारण की कसं होतं दुकान, घर आणि ते यूट्यूब म्हणजे मला सगळंच मॅनेज करावं लागते. त्यामुळं मग ते मी काइन मास्टरवरच व्हिडिओ एडिट करते, थंबनेल पण त्याच्यावर बनवते. व्हिडिओ एडिट कसं करायचं हा यूट्यूबवर तुम्हाला हे मिळेल बघा, व्हिडिओ मिळेल रुपालीताई. आणि चॅनल पण कसं ओपन करायचं हे सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ मिळेल. आणि कसं असतं, व्हिडिओ टाकला तुम्ही टाकला तुम्ही व्हिडिओ टाकला तर तुम्ही कुठल्या संदर्भ, तसेच व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्हाला ट्रायपॉड एक लागतो आणि चांगला मोबाईल एक लागतो ज्याची व्हिडिओ क्लॅरिटी व्यवस्थित पाहिजे. आणि म्हणजे आणि मेन म्हणजे काय पाहिजे तर स्टोरेज जास्त पाहिजे, लक्षात ठेवा मोबाईलमध्ये, कारण आपण म्हणजे एक दोन तीन दिवसाच तर व्हिडिओ त्यामध्ये राहिले पाहिजेत. असा एक मोबाईल चांगला आणि ट्रायपॉड असं म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी हे साहित्य लागतं. बाकीचं काय मग माईक वगैरे तुमच्याकडे नंतरनं घेतला तरी पण चालेल, पण माईक असला तरी पण आवाजाची क्लॅरिटी खूप चांगली येते.
आणि मोबाईल घेत असताना ज्याची ह्याची कॅमेऱ्याची क्लॅरिटी चांगली असलेला बघूनच घ्यायचा, कारण जेवढा आपल्याला व्हिडिओ क्लिअर दाखवता येतील, कारण बघणाऱ्याला आपणच बघा, आता एखादा व्हिडिओ बघायला आणि त्यात व्यवस्थित दिसत जर नसलं तर आपण तो व्हिडिओ बघत नाही. त्यामुळं समोरचा माणूस बघणार आहे तर त्याला व्यवस्थित सगळं क्लिअर दिसलं पाहिजे. असं असा मोबाईल घ्यायचा. मोबाईल चांगला निवडून मगच क्लॅरिटी व्यवस्थित बघूनच घ्यायचा. आणि ट्रायपॉड पण काय तुम्हाला सहा सातशेपर्यंत मिळून जातो. मग एक एक जण काय करतात, त्याला रिंग लाईटसुद्धा घेतात. रिंग लाईट असली तर म्हणजे तुम्हाला अंधारातसुद्धा शूटिंग करायला बरं पडतं. पण आत्ताच्या मोबाईल कसं झालेलं आहे तर पाठीमागच लाईट आलेली आहे बघा, बॅक कॅमेऱ्याला लाईट असते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, अंधारातसुद्धा आपण शूट करू शकतो. तर ही काळजी घ्या आणि यूट्यूब चॅनल चालू करा. जर तुम्ही व्हिडिओ टाकला तर तुम्ही व्हिडिओ टाकलाय तर तो कुठल्या संदर्भात आहे त्याच्याबद्दल डिस्क्रिप्शन लिहायचं, त्याच्याबद्दल टॅग्स टाकायचे, थंबनेल टायटल व्यवस्थित, नाही तर व्हिडिओ तुम्ही दाखवताय वेगळं आणि तुम्ही टायटल वेगळं टाकताय असं चालत नाही. जो व्हिडिओ आहे त्याच्यावरच तुम्ही टायटलसुद्धा टाकायचं. आणि मेन म्हणजे तुमचं थंबनेल व्यवस्थित पाहिजे. थंबनेल व्यवस्थित, कारण आपलं अट्रॅक्शन बघणाऱ्याचं अट्रॅक्शन कसं असतं तर ते थंबनेल बघूनच तुमच्या व्हिडिओवर येत असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं थंबनेल व्यवस्थित, थंबनेल म्हणजे काय तर समोर आपण जे पोस्टर लावतो बघा व्हिडिओला, ते ते व्यवस्थित करायचं, ते व्यवस्थित एडिट करून लावायचं आणि टॅग्स टायटल सगळं टाका, त्याशिवाय तुमचे व्हिडिओ वायरल होत नाही. ही काळजी घ्या. म्हणजे चॅनल तुमचं पण यूट्यूबचं एक सांगते, कमीत कमी दोन ते तीन वर्ष यूट्यूबला वेळ द्यावा लागतो, लक्षात लगेच सक्सेस होत नाही. दोन तीन वर्ष द्यावे लागतात, लक्षात लगेच सक्सेस होत नाही. ज्यांचं झालं त्यांनी खूप पुण्य केलं पुण्य केलेलं असणार असं मला वाटतं. चुकूनच कुणाच तरी म्हणजे चॅनल लवकर मोनेटाईज होतात चार पाच महिन्यात, नाही तर दोन तीन वर्ष तर कमीत कमी लागतात. आता माझ्याबरोबर ज्या यूट्यूबर होत्या, आम्ही म्हणजे लाईव्हला सगळे एकत्र असायचो, एकमेकीला सपोर्ट करायचं, त्यांच्यावरून मी तुम्हाला सांगते रुपालीताई, कारण आम्ही दोन तीन वर्ष एकमेकीच्या लाईव्हला जात होतो, एकमेकी बोलत होतो लाईव्हवर, त्यामुळे माहिती आहे दोन ते तीन वर्ष लागतात. आता आणि आता ही आहे बघा मुक्ताई गावरान रेसिपीज ताई किती छान व्हिडिओ टाकते, किती छान रेसिपी टाकते ती. तर त्या ताईचं सुद्धा पंचवीस हजार सबस्क्रायबर असून अजूनसुद्धा तिचं चॅनल पण मोनोटाईज झालेलं नाही आहे. होत नाही लवकर, कारण की यूट्यूबमध्ये कसं असतं माहिती आहे, आता तर कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे. त्यामुळं आणि बोलत असताना व्हिडिओमध्ये कधी पण आपण आपण घरात कसं वावरत असतो तसंच बोलायचं, की बाबा एकदम असं गंभीर होऊन बोलायचं नाही किंवा भिवून बोलायचं नाही, कारण आपलं म्हणणं हे समोरच्याला पटलं पाहिजे. आपल्यासारखीच सगळी लोकं असतात, लक्षात ठेवा. बघणारी काय आपल्यापेक्षा वेगळी नसतात, ती पण आपल्यातलीच असतात, सर्वसामान्यच असतात. त्यामुळे आपण बोलत असताना त्यांना पटावं असं बोलायचं आणि जे आपलं आहे रेग्युलर तेच दाखवायचं, वेगळं काय दाखवायचं नाही. जरी तुम्ही ब्लॉगिंगचं चॅनल चालू केला तरीसुद्धा आहे तेच, आणि रेसिपीचं चॅनल जर चालू केला तर तुम्ही थोडक्यात रेसिपी दाखवत जावा, जास्त असं म्हणजे फापट पसारा जास्त असं काही दाखवायचं नाही, मोजकंच तेवढं साहित्य दाखवणे, आपण रेसिपी करतेला एक थोडं दाखवणे, रेसिपीची माहिती थोडी सांगणे आणि एवढाच व्हिडिओ टाकायचा. आणि ब्लॉगिंगचं म्हटला तर ब्लॉगिंगमध्ये पण आपलं जे आहे सर्वसामान्य माणसं, कारण लोकांना बघायला सुद्धा तेच आवडतं, लक्षात ठेवा. जास्त असं ऑड काही लोकांना बघायला आवडत नाही, कारण बघणारे सुद्धा आपल्यासारखीच असतात. त्यामुळं जे आहे आपल्या घरात जे चालू आहे तेच दाखवायचं, जे आपल्याजवळ काही चांगलं आहे आणि किंवा आपल्याला म्हणजे यूट्यूबमधनं आपल्यालासुद्धा खूप चांगलं काहीतरी काहीतरी शिकायला मिळतं, पण शिकलं तर एक एक जण वाईट पण शिकतात. आणि कमेंट म्हटला तर वाईट पण येतात, चांगल्या पण येतात, पण वाईट कमेंटला दुर्लक्ष करत जावा. आणि कसं असतं बघा, हाताची पाची बोटं सारखी नाही तशी सगळी लोकं पण सारखी असणार नाहीत. एक दोन कमेंट पण सुद्धा निगेटिव्ह येतात, एक दोनच येतात, जास्त येत नाही. पॉझिटिव्ह कमेंट भरपूर येतात खरं, चांगली पण लोकं खूप आहेत, सपोर्ट करणारे पण खूप आहेत. आणि करा, काढा तुम्ही चॅनल, ज्या त्यांना चॅनल काढायचं आहे त्यांनी चॅनल ओपन करू शकता, ओपन करा. असं काय म्हणजे जास्त काय हे करायला लागत नाही, फक्त व्हिडिओ व्यवस्थित बनवा, टायटल थंबनेल व्यवस्थित टाका. आणि आपण यूट्यूब म्हणजे आपलं कामच आहे, लक्षात ठेवा, तर त्याच्याकडे कामाच्या दृष्टीनेच बघा. आता आपण बाहेर कामाला गेलो तर कसं व्यवस्थित काम करतो आपण, तिथं आपल्यावर देखरेख ठेवणारे असतातच कोण तर, तर त्यांच्या अंडरखाली आपण काम करत असतो. तसंच यूट्यूबमध्ये पण करायचं असतं, कारण यूट्यूबमध्ये कसं आहे तर रोबोटिक सिस्टीम असल्यामुळे तुम्ही जरा जरी चूक केला तर ते ॲटोमॅटिकच सगळं हे होतं. आता साधं मी स्त्रीला जरी व्हिडिओमध्ये दाखवलं तर कमेंट ऑफ होतात, लक्षात ठेवा. म्हणजे एवढं यूट्यूबमध्ये हे आहे. त्यामुळं सगळे नियम अटी पाळून तुम्ही काम केलात तर नक्कीच, आणि प्रामाणिक प्रयत्न केला तर नक्की त्यात यश मिळतं. फक्त हे दुसऱ्या कुणाचं तर नाव टाकून, समजा आता एक एक यूट्यूबर खूप फेमस आहे आणि तिचं नाव टाकून आणि तुम्ही व्हिडिओमध्ये वेगळं दाखवताय आणि टायटलवर तिचं नाव टाकलंय आणि म्हणजे तसं नाही चालत. म्हणजे व्हिडिओ जे आहे तेच दाखवायचं, भले ते आपलं चार वर्षानं मोनोटाईज होऊन दे चॅनल, पण आपली रियालिटीच मेन म्हणजे महत्त्वाची असते आणि तीच दाखवा, नक्कीच सक्सेस होणार. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि रुपाली ताई पुन्हा एकदा तुम्हाला खूप शुभेच्छा. चालू करा ताई तुम्ही चॅनल आणि तुम्हाला खूप त्यात म्हणजे यश मिळत जावो.
हीच महाराजांचरणी प्रार्थना. चला व्हिडिओला म्हणजे मी इथंच व्हिडिओ थांबवते आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा. मेन म्हणजे कमेंट करा, लाईक करा, कारण व्हिडिओ बघण्याच्या नादात ते विसरून जातं. त्यामुळे कमेंट आणि लाईक करत जावा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.